राहुरी शहरातील कलाशास्त्र आणि वाणिज्य महाविद्यालयात पंचवीस वर्षापूर्वी पदवी प्राप्त केल्यानंतर विखुरलेल्या कॉलेज तरुणांचा एक ग्रुप व्हॉट्सअपच्या माध्यमातून पुन्हा एकत्र आलाय. यावेळी अनेकांनी या पंचवीस वर्षात घेतलेले अनुभव एकमेकांसमोर मांडून जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. राहुरी महाविद्यालयातून पंचवीस वर्षापूर्वी पदवी प्राप्त केल्यानंतर विखुरलेल्या कॉलेज तरुणांचा ग्रुप व्हॉट्सअपच्या माध्यमातून पुन्हा एकत्र आला. यावेळी अनेकांनी या पंचवीस वर्षात घेतलेले अनुभव एकमेकांसमोर मांडून जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. राहुरी शहरातील कलाशास्त्र आणि वाणिज्य महाविद्यालयात सन एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे त्र्याण्णव दरम्यान महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून पदवी प्राप्त केल्यानंतर प्रत्येकजण आपल्या पद्धतीने जीवन जगत असताना समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष मच्छूभाऊ गुलदगड यांना नेहमी खंत वाटत होती की कॉलेज जीवनातील मित्रमैत्रिणी आपल्याला पुन्हा भेटतील का? कॉलेज जीवनातील अनेक वर्ष आपण एकमेकांच्या सहवासात राहून एकमेकांचे सुख आणि दुःख वाटून घेतले. कॉलेजमधील हे जुने मित्रमैत्रिणी पुन्हा कधी भेटणार ही खंत लागत असतानाच मच्छूभाऊ गुलदगड यांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्व मित्र आणि मैत्रिणी पुन्हा एकत्र करण्याचा निर्णय घेतला आणि आठ महिन्यांपूर्वी मैत्री नावाचा ग्रुप तयार करून एकमेकांशी संवाद साधला. दरम्यान काहीजण जिल्ह्याबाहेर तर काहीजण परदेशात स्थायिक झाले होते. गुलदगड यांनी कॉलेज जीवनातील आठवणींना उजाळा देण्यासाठी सर्वांना एकत्र करून प्रत्येकाच्या अडीअडचणी समजावून घेण्याचे ठरवले. अखेर एकोणावीस मे दोन हजार अठरा या दिवशी सर्वांना राहुरी महाविद्यालयात एकत्र आणण्याचे ठरले. या दिवशी सर्वांनी एकत्र येत आपले पंचवीस वर्षातील अनुभव एकमेकांसमोर ठेवले. यावेळी कोणाची अडचण असो ती सर्वांनी मिळून सोडवायची असा निर्धार करून सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. मैत्री एक नातं रक्ताच्या पलीकडचं असं म्हणत पंचवीस वर्षानंतर सुमारे शंभर मित्र मैत्रिणी पुन्हा एकत्र आल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता.
नमस्कार, मी संजीवनी साळवे. या कॉलेजमध्ये आम्ही जवळजवळ पाच वर्ष एकत्र होतो आणि सर्व माझे मित्रमैत्रिणी आम्ही एक सात आठ महिन्यापासनं एकत्र आलो आहे आणि हा ग्रुप स्थापन केला आहे. मैत्री ग्रुपमध्ये आम्ही सर्व जाती धर्माचे एकत्र मित्र आणि मैत्रिणी आहे आणि आम्ही जसे कॉलेजमध्ये एकत्र राहत होतो तसेच आजसुद्धा आणि यापुढे सुद्धा तसेच राहणार आहे. हा ग्रुप स्थापन करण्यामागे एकच महत्त्वाचा उद्देश आहे की एकत्र आल्यानंतर आम्ही कुठेही कोणालाही कशाचीही गरज पडली तर सर्व अगदी मैत्री या नात्याने त्यांच्या संकटाला सामोरे जाणार आणि त्यांना मदत करणार, यासाठी आमचा हा ग्रुप आहे. आणि आमच्या ग्रुपमध्ये बाहेरगावी राहणारे मुलं, विद्यार्थी विद्यार्थिनी आज इथे एकत्र आलेत आणि खूप आनंदाचा क्षण वाटतोय आणि सर्वजण अगदी जसं आम्ही पूर्वी एकत्र होतो तसेच आज सुद्धा आहोत आणि असेच राहणार आणि कायम राहणार.
हे माध्यमिक हायस्कूल मल्हारवाडी या ठिकाणी शिक्षक या पदावर कार्यरत आहे. गेल्या सात आठ महिन्यापासून आमची जी बॅच आहे एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव या बॅचचे सर्व आमचे जे मित्र आणि मैत्रिणी एकत्र करून एक माजी विद्यार्थ्यांचा मेळावा राहुरी कॉलेजमध्ये आयोजित केलेला होता. आणि या निमित्ताने आमचा याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आपण सर्व आज आम्ही जवळजवळ सर्वच एकशे पन्नासच्या जवळपास ही संख्या आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सर्वजण अतिशय उत्कृष्ट काम करत आहे. आणि या याच्या पाठीमागचा उद्देश एक आहे की एकत्र आल्याने आम्हाला या ठिकाणी कॉलेजसाठी सुद्धा खूप काही करण्यासारखं आहे. सुखादुखाच्या वेळेत सुद्धा आम्ही एकमेकाला सहकार्य करणार. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम जे आहे त्या उपक्रमाच्या माध्यमातून उदाहरणार्थ गरीब मुलांना वह्या वाटप करणं, पुस्तक देणं किंवा त्यांना शालेय फीसाठी निधी उपलब्ध करून देणं यासारखे कार्य आम्ही याच्या माध्यमातून करणार आहोत. राहुरी महाविद्यालय हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला याची स्थापना झाली आणि तदनंतर आजपर्यंत याची जी प्रगती बघितली तर आम्हाला सुद्धा ह्या माजी विद्यार्थी बॅचला खूप अत्यंत जास्त आनंद होत आहे. कारण या बॅचच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस या ठिकाणी या विद्यालयामध्ये पाऊल ठेवलं होतं तदनंतर आजची जी परिस्थिती बघितली तर नॅकचं रँक या ठिकाणी यांना प्राप्त झालेला आहे. आणि आजूबाजूचा सगळा हा जो परिसर बघितला तर आम्ही सर्वजण मंत्रमुग्ध होऊन गेलेलो आहे. आणि आम्ही ठरवलं की आम्ही सुद्धा आता या विद्यालयासाठी, या महाविद्यालयासाठी निधी उपलब्ध करून ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आम्हाला काय देता येईल, किती मदत करता येईल यासाठी सुद्धा आम्ही सर्व आमचा ग्रुप या ठिकाणी तयार आहे.
मी रामराव चव्हाण माध्यमिक विद्यालयामध्ये नागापूर या ठिकाणी मी कार्यरत आहे. आजचा आमचा हा गोल्डन ग्रुपचा आजचा गेट टुगेदरचा कार्यक्रम जो या ठिकाणी संपन्न झालेला आहे, खरं तर हे गेट टुगेदर किंवा या ठिकाणी हा गोल्डन ग्रुप नसून हे एक सामाजिक चळवळीची एक पायाभरणी आहे, उभारणी आहे. कुठल्याही लांबच्या प्रवासाची सुरुवात जी आहे, हजारो किलोमीटर प्रवासाची सुरुवात ही पहिल्या पावलाने होते आणि आज ही चळवळ आम्ही या ठिकाणी उभारलेली आहे, सुरू केलेली आहे. याचा उद्देश जो आहे तो साधारणपणे त्याच्यामध्ये लहान मुली बेटी बचाव असेल, बेटी मुलींना शिक्षण देणं हा त्याच्या मागचा उद्देश असेल, व्यसनमुक्ती असेल, तर हा सर्व व्यापक अशा प्रकारे व्यापक अर्थाने खऱ्या अर्थाने ही चळवळ आम्ही या ठिकाणी आज सुरू करतोय. आणि निश्चितच या चळवळीला या राहुरी कॉलेजचं की ज्याला आम्ही ज्ञान मंदिर म्हणतो त्या ज्ञान मंदिराचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभतंय, आमच्या गुरुजनांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभतंय आणि म्हणून त्याच्या पाठबळाच्या जोरावर ही सामाजिक संदेश देणारी चळवळ आम्ही सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मदतीने या ठिकाणी सुरू करत आहोत.
हे माध्यमिक हायस्कूल मल्हारवाडी या ठिकाणी शिक्षक या पदावर कार्यरत आहे. गेल्या सात आठ महिन्यापासून आमची जी बॅच आहे एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव या बॅचचे सर्व आमचे जे मित्र आणि मैत्रिणी एकत्र करून एक माजी विद्यार्थ्यांचा मेळावा राहुरी कॉलेजमध्ये आयोजित केलेला होता. आणि या निमित्ताने आमचा याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आपण सर्व आज आम्ही जवळजवळ सर्वच एकशे पन्नासच्या जवळपास ही संख्या आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सर्वजण अतिशय उत्कृष्ट काम करत आहे. आणि या याच्या पाठीमागचा उद्देश एक आहे की एकत्र आल्याने आम्हाला या ठिकाणी कॉलेजसाठी सुद्धा खूप काही करण्यासारखं आहे. सुखादुखाच्या वेळेत सुद्धा आम्ही एकमेकाला सहकार्य करणार. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम जे आहे त्या उपक्रमाच्या माध्यमातून उदाहरणार्थ गरीब मुलांना वह्या वाटप करणं, पुस्तक देणं किंवा त्यांना शालेय फीसाठी निधी उपलब्ध करून देणं यासारखे कार्य आम्ही याच्या माध्यमातून करणार आहोत. राहुरी महाविद्यालय हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला याची स्थापना झाली आणि तदनंतर आजपर्यंत याची जी प्रगती बघितली तर आम्हाला सुद्धा ह्या माजी विद्यार्थी बॅचला खूप अत्यंत जास्त आनंद होत आहे. कारण या बॅचच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस या ठिकाणी या विद्यालयामध्ये पाऊल ठेवलं होतं, तदनंतर आजची जी परिस्थिती बघितली तर नॅकचं रँक या ठिकाणी यांना प्राप्त झालेला आहे. आणि आजूबाजूचा सगळा हा जो परिसर बघितला तर आम्ही सर्वजण मंत्रमुग्ध होऊन गेलेलो आहे. आणि आम्ही ठरवलं की आम्ही सुद्धा आता या विद्यालयासाठी, या महाविद्यालयासाठी निधी उपलब्ध करून ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आम्हाला काय देता येईल, किती मदत करता येईल यासाठी सुद्धा आम्ही सर्व आमचा ग्रुप या ठिकाणी तयार आहे.
मी रामराव चव्हाण माध्यमिक विद्यालयामध्ये नागापूर या ठिकाणी मी कार्यरत आहे. आजचा आमचा हा गोल्डन ग्रुपचा आजचा गेट टुगेदरचा कार्यक्रम जो या ठिकाणी संपन्न झालेला आहे, खरं तर हे गेट टुगेदर किंवा या ठिकाणी हा गोल्डन ग्रुप नसून हे एक सामाजिक चळवळीची एक पायाभरणी आहे, उभारणी आहे. कुठल्याही लांबच्या प्रवासाची सुरुवात जी आहे, हजारो किलोमीटर प्रवासाची सुरुवात ही पहिल्या पावलाने होते आणि आज ही चळवळ आम्ही या ठिकाणी उभारलेली आहे, सुरू केलेली आहे. याचा उद्देश जो आहे तो साधारणपणे त्याच्यामध्ये लहान मुले बेटी बचाव असेल, बेटी मुलींना शिक्षण देणं हा त्याच्या मागचा उद्देश असेल, व्यसनमुक्ती असेल, तर हा सर्व व्यापक अशा प्रकारे व्यापक अर्थाने खऱ्या अर्थाने ही चळवळ आम्ही या ठिकाणी आज सुरू करतोय. आणि निश्चितच या चळवळीला या राहुरी कॉलेजचं, की ज्याला आम्ही ज्ञान मंदिर म्हणतो, त्या ज्ञान मंदिराचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभतंय, आमच्या गुरुजनांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभतंय आणि म्हणून त्याच्या पाठबळाच्या जोरावर ही सामाजिक संदेश देणारी चळवळ आम्ही सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मदतीने या ठिकाणी सुरू करत आहोत.
सी चोवीस ताससाठी मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, राहुरी.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.